हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप सोपे व्यायाम आज आपण इथे पाहणार आहोत. जर तुम्हाला तुमचं पोट कमी करायचं आहे तर त्यासाठी मी तुम्हाला एकदम छान व्यायाम दाखवणार आहे. 5 व्यायाम प्रकार आहेत. जर तुम्ही हे दररोज केले तर तुम्हाला एका महिन्यातच तुमचं पोट कमी होताना दिसणार आहे, पूर्ण वजन कमी होणार आहे. फक्त तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. दररोज 1 महिना एक्सरसाइज करायचे, ज्या मी दाखवणार आहे त्या प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला 20-20 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे आहेत. आता तुम्ही नवीनच माझा व्हिडिओ पाहतच पहिल्यांदाच एक्सरसाइज करताय तर फक्त 10 वेळा काउंट करून 3 सेट मारा. सुरुवातीला थोडे दिवस झाले, 4 दिवस झाले की त्यात 15 ॲड करा, त्यानंतर 20, असं झालं 15 दिवसानंतर की पुन्हा तुम्हाला 25 म्हणजे 25 असे तुम्हाला 3 सेट मारायचे. हळूहळू 4 सेट करा. 1 महिना ह्या सगळ्या एक्सरसाइज करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला डाएटमध्ये घरगुती जेवण जेवायचं आहे, ते पण पोषणमध्ये जास्त हेवी जेवण जेवायचं नाहीये. जेवणामध्ये तुम्हाला पोळी म्हणजे तुम्ही चपाती खात असाल तर एक चपाती किंवा 1.5 चपाती आणि प्रोटीनमध्ये तुम्हाला कोणतेही तुमच्याकडे कडधान्य असेल ते पनीर, टोफू, चिकन, नॉनव्हेज खात असाल तर चिकन, अंडी, मासे ह्या गोष्टी ठेवायच्या आहेत. क्वांटिटीमध्ये पाहायचं आहे, जास्त हेवी म्हणजे जास्त जास्त पण तुम्हाला हेवी जेवण जेवायचं नाहीये. आता हे झालं की सॅलड, काकडी, गाजर जे आवडत असेल ते हे तुमच्या ताटामध्ये असलं पाहिजे. सेम तुम्हाला संध्याकाळचं जेवण पण, आणि संध्याकाळचं जेवण लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. उशीर होत असेल तर थोडं लाईटली घ्या, सूप घ्या किंवा ओट्सची खिचडी बनवा आणि तुम्हाला जेवणामध्ये सॅलड हा ठेवायचाच आहे दोन्ही सुद्धा. आणि सकाळचा नाश्ता जे तुमच्याकडे आहे तेच, फक्त त्याची क्वांटिटी लक्षात घ्या. कमी तेलात जेवण बनवा आणि बाहेरचे कोल्ड्रिंक्स म्हणजे जे काही तुम्ही पॅकेट फूड खाताय, ऑइली पदार्थ हे सगळे तुम्हाला कमी करायचे आहे. साखरचा वापर कमी करा आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणी प्या. 3 लिटर तरी तुम्हाला पाणी प्यायचं आहे आणि दररोज किमान अर्धा किंवा 1 तास एक्सरसाइज, बस ह्या गोष्टी महिनाभर फॉलो करा. बघा तुम्हाला तुमचं वजन नक्की कमी होताना दिसणार आहे. टेन्शन घेऊन काहीही होणार नाहीये. सुरुवात तर करा वजन कमी करायला. जे तुम्हाला कपडे येत नाहीयेत, भरपूर दिवस कपाटात तसेच ठेवलेले आहेत, आज वजन कमी करू उद्या वजन कमी करू असं करण्यापेक्षा आजपासूनच सुरुवात करा आणि बघा एका महिन्यानंतर तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये स्वतःच तुम्ही रिझल्ट बघणार आहात. तुम्ही सुरुवातीला जो तुम्हाला ड्रेस येत नाहीये ना तो घालून बघा. जर तुम्हाला वाटलं की थोडासा तुमचं सुरुवातीला तुम्हाला शरीर हे पूर्ण हलकं हलकं वाटणार आहे आणि जो ड्रेस येत नाहीये तो घालून बघा, थोडा तरी तुम्हाला तो ड्रेस व्यवस्थित फिट बसणार आहे. आणि त्याच एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्यू ठेवायचे आहेत. मी माझ्या चॅनलवरती खूप सारे एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. एकदम सोपे व्यायाम आहेत, तुम्ही ते व्यायाम करून तुमचं वजन 100% कमी करणार आहात. फक्त ह्या गोष्टी फॉलो करा. तर चला, सगळ्यात मी तुम्हाला आज ना तुमचं जे पोट पुढे आलेलं पोट आहे ते खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत, आम्हाला आमचं पोट कमी करायचं आहे, हा कमरेचा घेर कमी करायचा आहे.
खूप छान व्यायाम दाखवणार आहे. फक्त 5 व्यायाम आहेत. तुम्हाला इथे मी 10-10 काउंट करून दाखवते, तुम्हाला त्याचे 20-20 काउंट करायचे आहे. दररोज करून बघा. चला तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये तुम्हाला शोल्डर एवढा आपला गॅप ठेवायचा आहे आणि पूर्ण हात ना वरती स्ट्रेट आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हात पूर्ण खाली, पूर्ण खाली पायांच्या अंगठ्यांना टच करायचे. पुन्हा वरती आलो, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 6 7 8. आता तुम्ही ज्या वेळेला खाली जाताना पूर्ण दाब हा तुमचा पोटावरती येतो, पूर्ण दाब पोटावरती येणार आहे. हात वरती केल्यामुळे पाठीवरचा फॅट कमी होणार आहे, पाठीमागे बॅक साईडचा तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज खूप छान एक्सरसाइज आहे. आता ही एक्सरसाइज झाली की तुम्हाला सेकंड एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा आणि तुम्हाला तुमचे हात बरोबर पाठीमागे ठेवायचे, आपला एल्बो आपल्या नीला टच करायचा आहे. अल्टरनेट करणार आहोत, क्रॉस करायचा आहे. जर हा उजवा हात असेल तर डावा पायवरती 1 2 3 4 5 6 7 8 9 10. टच होत नसेल 1 2 3 असं केला तरीही चालेल, पण सुरुवात करा. सेकंड दुसरी एक्सरसाइज पाहूया आपण. काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये गॅप, दोन्ही हात समोर ठेवायचे सरळ आपल्या चेस्टच्या बरोबर समोर आणि फक्त पाय वरती उचलायचं, जेवढा शक्य आहे तेवढा. सुरुवातीला येत नाहीये, एवढा केला तरीही चालेल. 1 2 असं केलं तरीही चालेल. हळूहळू वरती येणार आहे. 1 2 3, पूर्ण पोटावरती दाब येणार आहे. 4 5 6 7 8 9 10 and relax. Next exercise पाहूया. खूप छान व्यायाम आहेत, नक्की करून बघा. काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये सेम थोडंसं गॅप असणार आहे आणि दोन्ही हात साईडला ठेवायचे आणि आपला पाय आपल्याला जेवढं शक्य आहे ना तेवढा वरती उचलायचा आहे. पूर्ण पोटावरती दाब आला पाहिजे. बघा, 1 पूर्ण हात खाली, 2 3 4 5, जेवढं शक्य आहे उचलणं पाय तेवढाच वरती उचला. येत नसेल सुरुवातीला एवढा आला तरी चालेल. खाली हात टच होत नाहीये तर फक्त मांडीला टच केला तरीही चालेल. पण खूप छान व्यायाम आहे. हळूहळू तुम्हाला स्पीड वाढवायचा आहे, जसं बॉडीला सवय होईल तसा स्पीड वाढवायचा आहे. And relax. आता नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. शेवटचा व्यायाम आहे. दोन्ही पायांमध्ये आपल्याला 3 फूट एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात वरती, पूर्ण हात वरती. इथे श्वास घेतला, थोडंसं कमरेला ट्विस्ट करायचं, हात श्वास सोडत खाली, पायाला टच केला, पुन्हा वरती, पुन्हा लेफ्ट साईड, पुन्हा राईट साईड, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय.
3, 4, 5, 6. यामुळे तुमचं पोटावरचा फॅट तर कमी होणारच आहे, पण कमरेवरचं सुद्धा फॅट कमी होणार आहे. खूप छान व्यायाम आहे, ही करा. आणि हे व्यायाम करून ना मला बरोबर एका महिन्यानंतर किंवा 15 दिवसाने मला कमेंट्स करून सांगा की तुम्हाला काय फरक वाटला. जर तुम्ही दररोज केला तर 100% रिझल्ट दिसेल. आणि फ्रेंड, एक्सरसाइजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.